कथित मद्य घोटाळा प्रकरणी kejriwal यांना ईडीनं एकवीस मार्चला अटक केलेली आणि त्यानंतर आता दिल्ली उच्च न्यायालयानं kejriwal यांना पंधरा एप्रिल पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर त्यांना तिहार तुरुंगात आणण्यात आलं आणि त्यांना सध्या दोन नंबर जेलमध्ये ठेवण्यात आल्याची माहिती मिळतेय. पण जेलमध्ये त्यांचा दिनक्रम कसा असेल जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. तर arvind kejriwal यांचा दिवस इतर कैद्यांप्रमाणेच सुरू होईल. kejriwal ज्या सेलमध्ये आहे तो चौदा फूट लांब आणि आठ फूट रुंद आहे आणि त्यामध्ये एक स्वच्छतागृह देखील आहे. त्यांना एक चादर, ब्लँकेट आणि उशी देखील देण्यात आली आहे. या सेलमध्ये एक टीव्ही देखील आहे. केजरीवालांना दोन बादल्या देण्यात आल्या, ज्यामध्ये एकात पिण्याचं पाणी तर दुसऱ्यामध्ये वापरण्यासाठी पाणी असेल, पण kejriwal यांना पिण्यासाठी पाण्याची सोय दुसरी आहे. तर kejriwal यांच्यासाठी चार सुरक्षा कर्मचारी देखील सदैव तैनात असतील. तुरुंगात असलेल्या arvind kejriwal यांना सकाळी साडेसहा वाजता उठावं लागणार आहे. नाश्त्यासाठी सकाळी सहा चाळीसला त्यांना चहासोबत ब्रेड दिला जाईल. सकाळी साडेदहा ते अकरा या वेळेत त्यांना जेवणासाठी डाळ, एक भाजी, पाच रोट्या किंवा भात मिळेल. पण kejriwal यांना घरचं जेवण अलाउड केलंय आणि त्यानंतर तीन वाजेपर्यंत ते त्यांच्या सेलमध्येच राहतील. साडेतीन वाजता त्यांना चहा आणि दोन बिस्किटं दिली जातील. दुपारी चार वाजता त्यांना त्यांच्या वकिलांना भेटण्याची परवानगी देण्यात आली आहे. रात्रीचं जेवण हे संध्याकाळी साडेपाच लाच दिलं जाईल. यात डाळ, भाजी, रोटी किंवा भात असेल. तर संध्याकाळी सात वाजता ते त्यांच्या कक्षात सेलमध्ये परत जातील. कारागृहात असलेल्या kejriwal यांना गीता, रामायण आणि नीरजा चौधरी यांचे how prime ministers decide हे पुस्तक तुरुंगात नेण्याची परवानगी मिळाली. तर kejriwal घरचं अन्न खाऊ शकतात आणि बाटली बंद पाणी पिण्याची सूट यांना केजरीवालांना दिली गेली आहे. शिवाय रक्तातील साखरेची पातळी कमी असल्यास त्यांना टॉफी देखील दिली जाईल. arvind kejriwal यांना तुरुंगात पुस्तकं वाचता येणार आहेत. टीव्ही देखील बघता येईल. बातम्या, मनोरंजन आणि खेळांसह वीस चॅनल्स पाहण्याची परवानगी केजरीवालांना आहे. त्यांच्यासाठी चोवीस तास डॉक्टर्स उपलब्ध असतील, तर मधुमेह असल्यानं त्यांची दररोज तपासणी केली जाईल. तिहार तुरुंगातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार arvind kejriwal यांनी तुरुंगात भेटायला येणाऱ्या लोकांची यादी सादर केली आहे. नियमांनुसार एकूण दहा जणांची नावं दिली जाऊ शकतात. मात्र सध्या kejriwal यांनी पत्नी सुनीता kejriwal, मुलगा पुलकित, मुलगी हर्षिता, मित्र संदीप पाठक आणि आणखी एका मित्राचं नाव दिलंय. तर kejriwal आठवड्यातून दोनदा या लोकांना भेटू शकतात. दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal हे कथित मद्य घोटाळ्याच्या आरोपाखाली तिहार तुरुंगात बंद असलेल्या आम आदमी पक्षांच्या नेत्यांच्या यादीत सामील झाले आहेत. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये याच प्रकरणात अटक करण्यात आलेले आम आदमी पार्टीचे नेते संजय सिंग यांना यापूर्वी तुरुंग क्रमांक दोन मध्ये ठेवण्यात आलेलं. याच प्रकरणात तुरुंगात असलेले दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया हे सध्या तुरुंग क्रमांक एक मध्येच आहेत. तर भारत राष्ट्र समितीच्या म्हणजेच बीआरएसच्या नेत्या के कविता या महिला कारागृह क्रमांक सहा मध्ये आहेत. तिहार तुरुंगात बंद असलेले kejriwal हे या पक्षातील चौथे आणि एकूण पाचवे विरोधी पक्षाचे नेते ठरले आहेत.